सानू, तो मोबाईल दे रे इकडे. हा सानू, अरे तुम्ही काय फायदा आहे या मोबाईलचा घरच्या?
अरे पण तुम्हाला पण कळायला पाहिजे, तुमचं पण पाहिजे, दुसऱ्याचं पण पाहिजे.
लाऊडचा हे सपोर्टिंगसाठी पाहिजे मला.
आपण ते पण काय करत असेल करतं का नाही आपल्याला माहित नाही.
Welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. एक नंबरचं लाईक डन मिळालेलं आहे आपल्याला. कमेंट करून सांगा कोणाकडून आलेलं आहे. आदरणीय मंजू दीदी, welcome welcome, स्वागत है आपका लाईव्ह में. जय श्रीराम भाई, राम राम. Welcome है दीदी, स्वागत है आपका लाइव में. खाना हो गया क्या दीदी? मंजू दीदी, आपका खाना हो गया क्या? शुभ संध्या, शुभ रात्रि. सीताराम सीताराम. Welcome, स्वागत है आप सभी का लाईव्ह में. श्याम सुंदर दादा आलेले आहेत आपल्या लाईव्हमध्ये आज प्रथमताच. आदरणीय श्यामसुंदर दादा, आपणाला प्रभाकर भाऊंकडून मानाचा, सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार आहे. लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलमधून मी लाईव्ह घेत आहे आणि आपलं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आदरणीय श्यामसुंदर दादा. श्यामसुंदर दादा म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वन करावी वाहवा. छान आहे. थांबा एक मिनटं. बोले तैसा चाले त्याची करावी वाहवा आणि जो बोले तैसा ना चाले त्याने आल्या पाऊली परत चालावे. हे जमेल तेच बोलावे, जे जमेल तेच बोलावे. कविवर्य श्यामसुंदर शहाणे. वा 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 वा, छान आहे. आदरणीय श्यामसुंदर दादा, आपला अभंग छान आहे. आणि अभी नहीं भाई, मंजू दीदी बोल रही है अभी खाना नहीं खाया है.
श्यामसुंदर दादा म्हणतात, खूप खूप आल्या आहेत लाईव्हला तोफा, खूप खूप आल्या आहेत लाईव्हला तोफा आणि मोटार चालू केली तरी भिजला नाही एकही वाफा. आता तरी नका मारू थापा, देखो मगर प्यार से. कविवर्य श्यामसुंदर दादा शहाणे. छान आहे, छान आहे कमेंट, छान आहे. आदरणीय श्यामसुंदर दादांची कमेंट पुन्हा वाचतो मी. खूप खूप आल्या आहेत लाईव्हला तोफा, खूप खूप आल्या आहेत लाईव्हला तोफा आणि मोटार चालू केली तरी भिजला नाही वाफा. आता तरी नका मारू थापा, देखो मगर प्यार से. कविवर्य श्यामसुंदर दादा शहाणे. धन्यवाद. समीर कुमार भाऊ आलेले आहेत लाईव्हमध्ये. समीर कुमार भाऊ, welcome, स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी लाईव्ह घेतोय मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. समीर भाऊ, समीर कुमार भाऊ बोलतात, वा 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 वा. एक नंबर कमेंट केलेली आहे श्यामसुंदर दादांनी. मस्त मस्त. राजू भाऊ, हॅलो हॅलो का मतलब क्या है? हॅलो हॅलो का मतलब क्या है? नाही तर ते जरा थोडंसं अवघडच सांगणं आहे. माहीत नाही, पण सर्व लोक बोलतात हॅलो हॅलो. त्याचा मतलब मला माहीत नाही. राजू भाऊ, तुम्हाला माहीत असेल तर सांगा. आपका कितना? हा मंजू दीदी, सीताराम सीताराम सीताराम. Welcome, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. Welcome welcome. लेण्याद्रीचा राजा ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी लाईव्ह आलेलो आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा आणि आपल्या लाईव्हमध्ये कमेंट करा. एक मिनटं, मेसेज अडकलेत का काय बघतो.
आपण आपली ओळख करून द्यायची गरज नाही. जुन्नरच्या पायथ्याशी आहे आपलेच गाव गोळेगाव त्याचे नाव आणि जनसामान्यांच्या मनात आहे नाव प्रभाकर भाव. काही चुकलं तर सांभाळून घ्या राव. कविवर्य श्यामसुंदर दादा शहाणे. धन्यवाद, धन्यवाद दादासाहेब. छान कमेंट आहेत आपल्या, एक नंबर कमेंट आहेत. पान ID का नाव काय आहे? आयडीचं नाव काय आहे? पंडी पंडी कूल. Welcome, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी लाईव्ह घेत आहे मित्रांनो आणि आपण सर्वजण आहात प्रभाकर भाऊंच्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा लाईव्हमध्ये. आदरणीय मनीषा दीदी का आगमन हुआ है, welcome, स्वागत. राम राम भाई, राम राम. आदरणीय मनीषा दीदी की तरफ से लाइक डन मिला है. धन्यवाद. कैसे हो भाई? मैं मस्त हूँ दीदी, आप बताइए, आपका खाना पीना हो गया क्या? मंजू दीदी के सपोर्टिंग कमेंट, शुक्रिया. Welcome, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात आणि आपल्या लाईव्हला जो लाईक करणार नाही त्याला कंजूस म्हणतात. तर कंजूस राहू नका आणि लाईक करा.
नक्कीच. आदरणीय अण्णा दादा आलेले आहेत. एकच दादा अजित दादा आणि एकच ताई रानू मंडल ताई, बाकी कोणी नाही म्हणतात. धन्यवाद आदरणीय अण्णा दादा. विनोद कुमार एक शाणे दादा आलेले आहेत, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत. Welcome Dadasaheb. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून प्रभाकर भाऊंच्या लाईव्हवरती आलेले आहेत. स्वागत आहे आपलं लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलकडून. बीड जिल्ह्याची बुलंद तोफ आणि पनवेल शहराचे एक गौरवशाली व्यक्तिमत्व, हजारो चाहत्यांच्या मनामध्ये आदराचं स्थान असलेले असे एक मोठे यूट्यूबर, आमचे जीवाचे जीवलग मित्र, दोस्तीतल्या दुनियेतला राजा माणूस आणि दोस्तीसाठी काही पण करण्याची धमक बाळगणारे असे आमचे आदरणीय मित्र बाजीराव दादा यांचं सुद्धा लेण्याद्रीचा राजा ह्या यूट्यूब चॅनलवरती आगमन झालेलं आहे.
सांगितलं ना.
धूमधडाक्यामध्ये त्यांचंही स्वागत आहे लाईव्हमध्ये. Welcome welcome Dadasaheb, welcome.
काय करायचं ते
खूप खूप धन्यवाद आपणाला. आपण वेळात वेळ काढून लेण्याद्रीचा राजा ह्या यूट्यूब चॅनलवरती हजेरी लावलेली आहे. खूप खूप धन्यवाद माझ्याकडून.
तुम्हाला त्याही पण सांगता.
बाजीराव दादा म्हणतात एकच दादा अजित दादा आणि एकच ताई रानू मंडल ताई, बाकी कोणी नाही.
मला असं वाटतं की काहीतरी बोला ना तरी भांडण.
धन्यवाद. Welcome, सुस्वागतम.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आदरणीय मीनाक्षीताई आपल्या लाईव्हमध्ये आलेले आहेत. आदरणीय मीनाक्षीताई, आपणाला सुद्धा प्रभाकर भाऊंचा मानाचा सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार आहे. आदरणीय मीनाक्षीताई, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आदरणीय मीनाक्षीताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद. आणि प्रभाकर दादा नमस्कार म्हणतायत, झालं का जेवण म्हणतायत. आदरणीय मीनाक्षीताई, 9 वाजता जेवण झालेलं आहे.
आदरणीय मीनाक्षीताई, आदरणीय सचिन भाऊ, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सचिन दादा नमस्कार हो, झालं का जेवण विचारतायत आदरणीय मीनाक्षीताई. प्रभाकर दादा नमस्कार हो, सचिन भाऊ बोलतायत. सचिन भाऊ म्हणतात आज उपवास आहे एकादशीचा मला. बरं बरं, हरकत नाही. आदरणीय मीनाक्षीताईंच्या सपोर्टिव्ह कमेंट आहेत, खूप खूप धन्यवाद.
मंजू दिदीचे सपोर्टिंग कमेंट आहेत. मनीषा दिदींच्या सपोर्टिंग कमेंट आहेत. खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटबद्दल खूप खूप धन्यवाद. शुभम भाऊ आलेले आहेत, हाय म्हणतात. शुभम भाऊ हाय.
तुम्हाला काय टायमिंग कळत नाही, काहीच कळत नाही.
पप्पा, तुम्हाला कळायला पाहिजे हवं, काय चाललंय, काय करता तुम्ही.
बघून म्हणलं सगळं.